अवधूत चिंतन shreeswamisamarth. आता सुखाचे दिवस, या ३ राशींना चिंता सोडा. भाग्य स्थानातील गुरू करेल इच्छापूर्ती. जुलै महिन्याचा पहिला आठवडा कर्क, सिंह, कन्या या राशींसाठी कसा असेल? कोणाला कशातून होईल लाभ? कोणाला कोणत्या समस्या देतील त्रास? कोणत्या गोष्टीची घ्यावी लागेल काळजी? 1 जुलै ते 7 जुलै 2024 या आठवड्यासाठीचं साप्ताहिक राशी भविष्य जाणून घेऊया. पहिली राशी आहे कर्क रास. आठवड्यात आळस आणि इतरांवर अवलंबून राहणं टाळा. ऑफिसमध्ये एखाद्या मोठ्या प्रकल्पावर काम करत असाल तर तो वेळेवर आणि योग्यरित्या पूर्ण करण्यासाठी जास्त कष्ट घ्यावे लागतील. आजचे काम उद्यावर टाकण्याची सवय टाळा, अन्यथा अपेक्षित यश मिळणार नाही. उपजीविकेचे साधन विस्कळीत होईल. कामासाठी लांबचा प्रवास करताना आरोग्य आणि सामानाची काळजी घ्या. आठवड्याच्या उत्तरार्धात बोलणं आणि वागण्यावर नियंत्रण ठेवा, अन्यथा जोडीदाराशी वाद होऊ शकतो. आठवड्याच्या शेवटी धार्मिक किंवा पर्यटनस्थळी सहलीला जाल. खाण्यापिण्याची काळजी घ्या, नाहीतर पोटाच्या समस्या उद्भवू शकतात. दुसरी राशी आहे सिंह राशी. आठवडा आनंदात जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला घरात शुभकार्य कराल. मार्केटिंग, प्रॉपर्टी आणि कमिशनवर काम करणाऱ्या व्यक्तींसाठी हा कालावधी शुभ आहे. आठवड्याच्या मध्यात मित्रांच्या मदतीने मोठी कामं कराल. प्रभावशाली व्यक्तींच्या मदतीने शासकीय लाभाच्या योजनेत सहभागी होण्याची संधी मिळेल. जमीन किंवा फ्लॅट खरेदी विक्रीचा विचार असेल तर हे काम देखील यशस्वीपणे पूर्ण होऊ शकते. यात तुम्हाला अपेक्षित फायदाही मिळेल. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद मिटू शकतात. प्रेम प्रकरणातील अडथळे मैत्रीच्या मदतीने दूर होतील. प्रियकर प्रेयसीशी प्रेम आणि सौहार्द वाढेल. मुलांशी संबंधित समस्या दूर झाल्याने कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. आरोग्य सामान्य राहील. तिसरी राशी आहे कन्या राशी. जीवनात नवीन संधीची दारे उघडली जातील. करिअर, व्यवसायात पुढे जाण्यासाठी योग्य प्रस्ताव मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीपासून काम वेळेवर पूर्ण केल्याने तुमच्यात ऊर्जा आणि उत्साह असेल. ऑफिसमध्ये वरिष्ठ आणि कनिष्ठ यांचे सहकार्य मिळेल. आठवड्याच्या मध्यात एखाद्या खास व्यक्तीच्या मदतीने व्यवसाय वाढीसाठी योजना आखाल. व्यवसायासाठी प्रवास करावा लागू शकतो. आठवड्याच्या उत्तरार्धात धार्मिक कार्यात रुची वाढेल. कुटुंबासह तीर्थक्षेत्री जाऊ शकता. वैवाहिक जीवन आनंदी असेल. प्रेमसंबंधात जोडीदाराशी चांगले समन्वय असेल. आरोग्य सामान्य राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.